सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पार्कटी गर्मधील पार्क अशा बागबंदींच्या घरी आपण पाहिलं की सगळीकडे सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेली जे फुटेज आहे सगळी ते खरे आहेत आणि सकाळी सकाळी तो बुबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही खरी आली यासंदर्भानं वनविभागाची जी काही लोकं आहेत अधिकारी आणि कर्मचारी त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेने दिशेनं गेलेलं असेल किंवा इतर सी सी टी व्ही फिट फुटेज जे असतील परिसरातील ते तपासणं चालू आहे आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या बाज दिशेने गेलेला असू शकतो परंतु ही सगळी आपली शक्यता आहे ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटची लोकं तपासत आहेत माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीने की या परिसरातील विशेषतः जुना परिसर आहे जुनं गाव आहे थी थी तो तो या परिसरातील लोकांनी अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसृत होत आहेत जे सकाळी आहेत ते व्हिडिओज ओरिजिनल होते परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात अशा व्हिडिओंवर विश्व अफवा अफवांवर किंवा व्हिडिओंवर विश्वास नका ठेवून प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळे पोलीस दला आहे आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि व्यस्त आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत लोकांना आश्वस्त वाटलं त्यामुळं प्रशासन आपल्यासोबत आहे मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहोत पोलिसांची व्यस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत एक इथं त्या परिसरात असेल तर तो, तो कॅच करू नसेल बाहेर गेला असेल था तर मग आपण सुटकेचा विश्वास ठेवू धन्यवाद